सर्वांना नमस्कार. आपल्या रसिक श्रोतेहो या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 4 मे अर्थात जागतिक हास्य दिन आणि या हास्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा. विशेषतः आजच्या गतिमान आणि धक्काधक्कीच्या जीवनशैलीचा अभ्यास केला तर सर्वत्र भीती, टेन्शन, निराशा, मानसिक ताणतणाव, नैराश्य अशा अनेक गोष्टींनी आपलं जीवन काळवंडून गेलंय. आपल्या जीवनातला प्रकाशच निघून गेलाय. आणि अशा परिस्थितीमध्ये आज जागतिक हास्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मला अगदी आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं की व्यक्त होणं, बोलणं, आपल्या भावना व्यक्त करणं हे खूप महत्वाचं आहे. विशेषतः भारतीय लोक जास्त हसत नाहीत असा प्रघात आहे. कारण बालरोगतज्ञ किंवा बालमानसशास्त्रज्ञ असं सांगतात की जन्माला आलेलं लहान मूल हे 6 महिन्यापर्यंत किंवा 1 वर्षापर्यंत दिवसातून कमीत कमी 400 ते 600 वेळा हसतं. म्हणजे दिवसाकाठी कमीत कमी 400 आणि जास्तीत जास्त 600 वेळा त्याच्या चेहऱ्यावरती एक स्मितहास्य येऊन जातं, स्माईल येऊन जातं. आणि आमच्यासारखी लग्न झालेली प्रापंचिक माणसं त्यांचा अभ्यास केला तर काय दिसून येतं, तर लग्न झालेली ही माणसं 6 महिन्यातून एकदा खळखळून हसली तरी भरपूर झालं असं म्हणण्याची आजची परिस्थिती आहे. आणि म्हणून या जागतिक हास्य दिनाच्या निमित्तानं हास्य किती महत्वाचं आहे यासाठी आपल्याशी हा संवाद. खरं तर एका विचारवंतांनी असं म्हटलंय हास्याच्या संदर्भात, विनोदाच्या संदर्भात बोलताना की laughter is an effective medicine, laughter is an effective medicine and happiness is a great tonic. अर्थात हास्य हे खूप प्रभावी औषध आहे आणि आनंद हे तुमच्या माझ्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याला बळ देणारं एक टॉनिक आहे. आणि म्हणून हास्याचं महत्व किती सांगावं, तर ज्या वेळेला आपण खळखळून हसतो त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स नावाचं संप्रेरक स्त्रवतं. ते काय करतं, तर हे संप्रेरक एन्डॉर्फिन हे जे संप्रेरक आहे, हे जे हार्मोन्स आहे, ते आपल्या शरीरातला ताण कमी करतं, मनावरचा ताण कमी करतं, एखाद्या वेदनाशामक गोळीसारखं ते काम करतं, आपली प्रतिकारशक्ती वाढवतं आणि आपल्याला आनंदी आणि उत्साही ठेवतं. आपल्याला मी एक संदर्भ सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांपासून पालकांपर्यंत आणि महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत समाजातले अनेक वर्ग आज तणावाखाली जगतायत. मग याचं कारण आपली कौटुंबिक परिस्थिती असू शकते, आपल्याला त्रास देणारे लोक असू शकतात, भूतकाळातल्या काही आपल्याला न आवडणाऱ्या घटना असू शकतात आणि त्याचं चिंतन, त्याचा त्रास सतत आपल्याला होत राहतो आणि त्या गोष्टी, त्या घटना कुठेतरी सलत राहतात, बोचत राहतात, टोचत राहतात आणि मग त्या भूतकाळातल्या आठवणींमुळे काय होतं, आपण आपला वर्तमान सुद्धा खराब करून घेतो. पण आपल्याला जपानी लोकांप्रमाणे जर दीर्घायुषी व्हायचं असेल, आनंदी सकारात्मक राहायचं असेल तर आपल्याला आपली विचारशैली, आपली जीवनशैली बदलणं हे खूप गरजेचं आहे. कारण जापनीज लोक हे जगातले सर्वात दीर्घायुषी लोक आहेत असं म्हटले आणि इकिगाई नावाची त्यांची जी फिलॉसॉफी आहे त्या फिलॉसॉफीमध्ये ते काय सांगतात, ते पहाटे लवकर उठतात, योगा करतात, ध्यान प्राणायाम करतात, बागेमध्ये काम करतात, सतत गुंतून राहतात, आपल्या भावना वेळोवेळेला व्यक्त करतात आणि बिझी राहतात. हीच जीवनशैली जर आपण अंगीकारली तर साधेपणात सुद्धा रुबाब असू शकतो हे आपल्या व्यक्तिमत्वाकडे बघितल्यानंतर लोकांच्या लक्षात येईल. आणि म्हणून विशेषतः जपानमधले लोक सरासरी त्यांचं आयुष्य 90 वर्षांच्या पुढे आहे. आजही जपानमध्ये शतक पूर्ण केलेलं, आयुष्याचं शतक पूर्ण केलेली माणसं आहेत. मग ही इकिगाई फिलॉसॉफी आणि त्यातली काही तत्व, सूत्र जर आम्ही आमच्या जीवनामध्ये लागू केली तर आम्ही लोक सुद्धा एक आनंदी, सकारात्मक आणि दीर्घायुषी जीवन जगू शकतो. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना मला आवाहन करायचं आहे, कळकळीने सांगायचं आहे की बहुतांश वेळेला काय होतं की सेवानिवृत्त झालो म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की मी आता जीवनातूनच निवृत्त झालो. पण हे सेवेतनं निवृत्त होणं आहे, ते जीवनामधून निवृत्त होणं नाही. उलट मिळालेला जो काळ आहे तो आपल्याला बोनस म्हणून लाभलेला असतो. अनुभवाचं प्रचंड गाठोड आपल्या पाठीशी असतं, अनेक अनुभव आपल्या जवळ असतात आणि ते जवळ घेऊन आपण राहिलेलं आयुष्य व्यतीत केलं तर तो आयुष्याचा बोनस ठरू शकतो. आणि म्हणून तरुण लोकांनीच आनंदी उत्साही राहायला पाहिजे असं काही नाही आहे. उलट हल्ली अशी परिस्थिती आहे की तरुण लोक थोडेसे निराश दिसतात आणि बुजुर्ग मात्र, जुने लोक मात्र आजही आनंदी, उत्साही आणि सकारात्मक दिसतात. आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना मी सांगू इच्छितो की तारुण्याचा काळ हा उमेदीचा असतोच, सेवानिवृत्तींचा काळ हा थोडंसं वयानं आपण थोडंसं आपलं वय वाढल्यामुळे आपल्याला असं वाटतं की मी आता आयुष्यातूनच निवृत्त व्हायला हरकत नाही आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, ॲट the age of 84, आत्ता वयाच्या 84व्या वर्षी सुद्धा अमिताभ बच्चन अत्यंत उत्साहानं, ऊर्जेनं काम करतायत. कौन बनेगा करोडपती हे सोनी चॅनलवरचं त्यांचं प्रक्षेपण, त्यांचा कार्यक्रम आपण पाहतोच. आणि म्हणून माझ्या दृष्टीनं वय किती झालं याला महत्व नाही आहे. वयाने मी आता खूप म्हातारा झालो असं म्हणण्यात अर्थ नाही आहे, तर मी कोणत्या वयाचा विचार करतो हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना मला सांगणं आहे, कळकळीचं सांगणं आहे की तुमचा अनुभव, तुमची अनुभवाची शिदोरी, तुमचा अनुभवाचं गाठोडं हे येणाऱ्या पिढ्यांसाठी आवश्यक आहे. आणि म्हणून आपण आपल्या जीवनशैलीमध्ये थोडेफार अगदी बारीक सारीक बदल केले तरी जगणं आनंददायी ठरू शकतं. आणि म्हणून इंग्लिशमध्ये असं म्हटलंय की small changes always produces big results. आयुष्यात केलेले छोटे छोटे बदल हे खूप मोठे सकारात्मक बदल घडवून आणतात. आणि म्हणून तारुण्यातच आनंदी राहायला पाहिजे असं नाही आहे, तर सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा आपण आनंदी राहू शकतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्याला जे 24 तास मिळालेले असतात ते आपण ग्रंथ वाचन, पुस्तक वाचन, बागेत काम करणं, मित्रांबरोबर आपल्या भावना व्यक्त करणं, खळखळून हसणं, बोलणं, मित्रांच्या गाठीभेटी घेणं, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहभागी होणं, नातेवाईकांशी बोलणं, बैठकीत बसणं, आपल्या भावना व्यक्त करणं, हे जर आपण करत गेलो तर जसं उगवतीच्या सूर्याला जेवढं महत्व आहे तेवढंच मावळतीच्या सूर्याला सुद्धा महत्व आहे. कारण माझं असं ठाम म्हणणं आहे की उगवतीच्या सूर्याचं दर्शन कितीही मोहक असलं ते असतंच मोहक. उगवतीच्या सूर्याचं सौंदर्य मोहक असलं तरी मावळतीच्या सूर्याचं सौंदर्य सुद्धा विलोभनीय आणि आल्हाददायक असतं, ते तेवढंच तेजस्वी असतं. आणि हेच ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत मी सांगू इच्छितो. आणि म्हणून या हास्य दिनाच्या निमित्तानं आपण आनंदी राहूया, प्रसन्न राहूया. कारण संत तुकाराम महाराजांनी सुद्धा असं म्हटलंय की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. अर्थात मन जर माणसाचं प्रसन्न असेल तर त्याला जीवनामध्ये सर्व सिद्धी प्राप्त होतात. हे कोणी सांगितलंय? साक्षात संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे संतांची वाणी ही कधी ही खोटी असू शकत नाही. आणि मग आपल्या जीवनामध्ये खरं तर आजूबाजूला समाजामध्ये छोटे मोठे विनोद घडत असतात, हसण्याचे प्रसंग घडत असतात, त्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. विशेषतः मी नेहमी सांगतो की लग्नापर्यंतचा जो माणसाचा चेहरा असतो ती त्याची नैसर्गिक देण असते, परमेश्वराने दिलेली देणगी असते. आणि लग्नानंतर 5-10 वर्षांनी, 10-20 वर्षांनी त्याचा जो चेहरा बनतो ती त्याची स्वकष्टार्जित मिळकत असते. याचं कारण असं की एकदा माणूस प्रपंचात पडला, कौटुंबिक ताणतणाव निर्माण होतात, जबाबदाऱ्या वाढतात, मतभेद वाढतात. अशा वेळेला शाण्या माणसानं कितीही आपली अवहेलना झाली, उपेक्षा झाली, वाट्याला अपमान आले तरी सुद्धा शाण्या माणसानं दोन पावलं मागं घेणं चांगलं आणि अधिकाधिक आपल्या कामावरती लक्ष केंद्रित करणं चांगलं. आणि म्हणून एका युवकाला खरं तर आनंदी लोक तेच असतात की जे स्वतःच्या कामामध्ये गुंतून राहतात, जे भूतकाळाचा जास्त विचार करत नाहीत, जे वर्तमानामध्ये राहून जीवन जगतात, भविष्याची फारशी चिंता करत नाहीत. आणि माझं तर अगदी ठाम म्हणणं आहे की आपला हेतू शुद्ध असेल, प्रयत्न प्रामाणिक असतील, भगवंताच्या चरणावरती आपला दृढ विश्वास असेल, संतांच्या वचनावरती आपली जर श्रद्धा असेल, आपल्या प्रत्येक कामाच्या बाबतीत आपण जर प्रामाणिक असू, मन आपलं निस्वार्थी, निरपेक्ष आणि पारदर्शी असेल, तर जग आपल्याबद्दल काय म्हणतं किंवा लोक काय म्हणतात याचा फारसा विचार न करता आपण आनंदी राहणं हे जास्त चांगलं होय ना. तर एक छोटासा विनोद या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की लग्न न झालेला एक युवक किंवा लग्न होत नसलेला म्हणा फार तर तो एका ज्योतिषाकडे गेला आणि त्यांना आपली कुंडली दाखवली, पत्रिका दाखवली आणि ज्योतिष महाराज म्हणाले, खूप वर्ष झाली, माझं वय आता जवळजवळ 35-40 आहे, अजूनही माझं लग्न होत नाहीये. मग ते ज्योतिष महाराजांनी दुर्बीण घेतली, त्याची कुंडली बघितली, बारीक सारीक सगळं बघितलं आणि मग ते कुंडली बघितल्यानंतर मोठमोठ्यानं हसायला लागले आणि ते त्या तरुणाला म्हणतायत की तुझी पत्रिका खूपच छान आहे. तो तरुण म्हणतो, महाराज माझं लग्न होत नाही आहे यासाठी मी तुमच्याकडे आलोय आणि तुम्ही तर माझी पत्रिका बघून चक्क हसायला लागलाय. त्यावेळेला ते ज्योतिष महाराज म्हणतात की अरे बाबा, तुझ्या पत्रिकेमध्ये सुखच सुख आहे, आनंदच आनंद आहे. कळतंय ना मी आपल्याला काय सांगतोय ते? त्याचं लग्न होत नाहीये म्हणून तो ज्योतिष महाराजांकडे आलाय आणि ज्योतिष महाराज म्हणतात की तुझ्या कुंडलीमध्ये सुखच सुख आहे, आनंदच आनंद आहे, का स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतोयस लग्न करून, असं त्यांना म्हणायचं होतं. पण लग्न न केलेला प्रत्येक माणूस आनंदीच असतो असंही नाही आणि लग्न करून सर्वजण दुःखी होतात असंही नाही आहे. कित्येक जोडपी आनंदानं लग्नाची हॅपी अॅनिव्हर्सरी, 25th anniversary साजरी करणारी, 50th anniversary साजरी करणारी लोक सुद्धा, जोडपी सुद्धा आहेत. त्याच्यामुळे आपण सुद्धा आजच्या या जागतिक हास्य दिनाच्या निमित्तानं एक आनंदी आणि सकारात्मक जीवन जगण्याचा संकल्प करूया, ग्रंथ वाचूया, संतांच्या चरणी शरण जाऊया, जीवनातल्या बारीक सारीक गोष्टींचा आनंद घ्यायला शिकूया आणि जे आपल्याजवळ नाही त्याचं दुःख उराशी कवटाळण्यापेक्षा जे आपल्याजवळ आहे त्याचा आनंद साजरा करूया. कारण वपू काळे असं म्हणतात की जीवनातल्या प्रत्येक क्षणाचा आपल्याला उत्सव साजरा करता आला पाहिजे, प्रत्येक क्षणाचा आपल्याला सेलिब्रेशन करता आलं पाहिजे आणि त्यासाठी जीवनातल्या ह्या छोट्या छोट्या प्रसंगातून सुद्धा आपण आनंद घ्यायला शिकूया. या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या वतीनं, आपल्या अकॅडमीच्या वतीनं, या युट्यूब चॅनलच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना जागतिक हास्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.